शुभ्राला घेऊन नाही जायचा, न्या की लेकराला व कवा तरी नेता का?
पाऊस झालाय, चोपडा चिकुल आहे तिकडे लय.
हा चला तर आई चालल्यात इथं, आई चालल्यात नंदुबाईकडे.
वाट नाही.
होय आता त्या काय ह्या वर्षी आल्या नाही तर चला तर चालल्या. छान अशी मस्तपैकी पिन करून दिली आईंला, छान अशी रांगोळी काढली. सकाळ सकाळ काढू वाटली. आईंनी सांगितलं मी पाच वाजता रांगोळी काढायची, म्हणजे सकाळी बी राहायची, सकाळनं होत नव्हती. दिवा तर राहिनाची इस्त. शुभ्रा तू जायची आहे का नाही ना? आपण चिवहिनीकडे जावा. तर ह्या चालल्या सकाळ सकाळ तिकडं, साडेनऊ वाजले तरी. घेतलं का ते पिशवीत चष्मा? आ तुला जायचंय का? जा मग जा. <laughs> न्या की व लेकरू माग लागलंय व. <laughs> शुभ्रा चालली या, लवकर या जाऊन. चला बाय बाय. हा हा चला. तर गेली, शुभ्राला पण घेऊन गेली, माग लागली होती ती, मध्ये बसून नेली आता का. तर चला शर्ट कड बघायच्यात, अजून कपडे पडल्यात इथं आवरायची ही. तर आवरायचं राहिलंय मोरल्या कॅमेऱ्याने. शुभ्राला छान अशी हो का ही रेड कलरची. चला आवरलं सगळं मस्तपैकी. छान अशी रांगोळी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओ दाखवली का नाही काय माहिती. मला लय आवडतं रांगोळी काढाय, मेहंदी काढाय. कटाळा येतो भरपूर, पण एकदा काढायला लागली ना रोजच काढ वाटते, असं काम आहे. आईने सोडल्यात गुरं. चला उलटी चप्पल घातली शुभ्रा. शुभ्रा गेलती, सगळे कपडे हे मळवून आलती. चल बस परत ना.
लांब का कचरा आहे?
शुभ्रा आमची बसली. काय वडू नका काय दरवाजा लावू होय. दरवाजा लावून कुठं जायचं? इकडे बघ, दरवाजा लावून कुठं जायचं? हम्म कुठं जायचंय का आपण? कुठं जायचंय? चिवैनीकडं. चिवैनी. चला तर आम्ही चाललोय काझडला यात्रेला. कालच जायचं होतं पण काल जरा ह्यांना काम होतं कंपनीमध्ये म्हणून ते गेलते. परत सेकंड नाईट केली, सकाळून आले, थोडं विश्रांती घेतली, तोपर्यंत मी सगळं आवरून घेतलं आणि आता चाललोय आम्ही. साधारण साडेबारा एक वाजत आले असतील. तर चला असू द्या, बाय बाय सगळ्यांना. तर तिथं गेल्या येतील तुम्हाला आज उद्या. शुभ्रा बटन दाबू नको, गाडी चालू होईल हो. बटन दाबते कुठली पण बिघडल गाडी, बंद होईल चालू होईल. आपल्या दोघींना येते का चालवाय? नाही का नाही? पप्पाला ना आप्पाला येते चालवायला. आपल्याला ब्रेक बी माहित नाही कुठला आहे, आपण दुसरं दाबत बसायचो. तर असू द्या, आले ते.
मोबाईलचा चार्जर राहतो, चार्जर राहिला होता. चार्जर शिवाय काय काम नाही, दुसऱ्यांचा चार्जर आमच्या गाडीला काय येत नाही. आले चला, पहिलाच पाहिजे होती, लय दुरुळा झालाय. तू म्हणतो ना असं का, तर गाडी आतमध्ये लावून होती ना तिथं त्या जाळीत, रात्री पाऊस आला. हा वारं पाऊस सगळा दुरुळा, आणि ती जाळी जरा मोठी आहे म्हणून हो का कसा दुरुळा झालाय. आता पुसतील हे सगळं वरचं, धुवूनच काढायला पाहिजे होतं, पण आता काय टाइम नाही. सकाळपासून ते झोपले होते रात्रभर जागेत म्हणून, म्हणून तर हाय अशी. जाऊ द्या, कसं असेल तसं असेल, येईल धुवायला तिथं गेल्यावर समजा नळ वगैरे असला तर काय. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चला तू म्हणता कुठपर्यंत आलो आम्ही, तर कन्हेरीपर्यंत आलोय, कन्हेरी, कन्हेरी गावापर्यंत. आणि शुभ्रा आमच्या का गावात आलतो, दूध दूध पिशव्या घेतल्या तिथं दाखवा तुम्हाला गोकुळच्या दूध पिशव्या. तुम्हाला सांग का तर दोन लिटर सकाळी सांगितलं नाही ताईंनी दूध नाही त्यांच्यात म्हणून, नाहीतर गयांचं भरपूर निघतं चांगलं, दोन तीन लिटरची मोठी बाटली भरून नेली असती. पण आज शुभ्रा नाही म्हणल्यावर मी पण लय घरी ठेवलं नाही, थोडंच ठेवलं होतं. काय तिखट लागलंय वे, पाणी प्यायचंय का? थांबा व्हिडिओ एवढा मला संपू दे, मग पाणी प्यायचं. तर आलोय जवळजवळ आलोय, दोन वाजत आल्या इथं. आणि कुरकुर शुभ्रा म्हणली चिवईनला कुरकुर घे. होय शुभ्रा? हा कुरकुर दिसले की तिनं ध्यान केलं पुरींला कुरकुर घे म्हणून. मग कुरकुऱ्याचा माळच घेतली अख्खी एक. म्हणलं आता इथं तिथं मोठी गाडी असली ना, छोटीच गाडी घेऊन आम्ही जाणार होतो, पण येताना परत ताईंला यायचंय माघारी. देते थांब. चला तर येताना परत ताईंला पोरांना, तुम्ही म्हणसान ताई तर दोघी जणी पण, रेश्मा ताई अश्विन ताई ज्यांना यायचंय ती, परत ज्ञानू अण्णा आमचे ती, परत चिऊ अनुष्का, हे सगळ्या पुरी पोरं. जी गाडी मोठी ह्याच्यासाठी आणली की महागारी परत सगळे भरून न्यायचे ते. चिऊ अनुष्का ज्ञानू वहिनी, ज्ञानू वहिनी मग त्या दिवशी तुला हिरबळ सांभाळलं का नाही? एवढी छान खेळत होती ना शुभ्रा ज्ञानू वहिनी पशी, लय म्हणजे लय छान. आम्ही भाकरी तास दोन तास दोन तीन तास केले असेल तरी माझ्याकडे आलीच नाही. जशी आली ना तशी अण्णा पशी आणि ज्ञानू पशी दोघांपशी एवढी छान खेळत होती ना, तिला लय आवडती वहिनी है ना. तिला सगळ्या वहिन्या आवडतात, ज्ञानू वहिनी आवडती, चिऊ वहिनी आवडती, अनुष्का वहिनी आवडती. है शुभ्रा? तिला तीन वहिन्या आणि एक दाजी असे चौघ जण आहेत. तर चाललोय आता.
म्हणलं जावा, बोलावलं होतं त्या दिवशी रेशमाताई पण म्हणल्या होत्या या, अश्विन ताईचा रात्री फोन आलता कुठं आलाय वहिनी म्हणून. म्हणलं येतो उद्या येतो, काल काय जमलं नाही म्हणून. मग आज त्या दिवशी रवी भाऊ पण म्हणलं होतं, संदीप भाऊचं तर मागल्या आठ दिवसापासून फोन येतो या, चाललंय त्यांचं कवा यायचंय काय. अगोदरच त्यांनी बोलावलं होतं एक आठ पंधरा दिवसाच्या आधी, पण आमची ती यात्रा होती आणि मला नंतर ही दिवाळीची ऑर्डरी पण होत्या, त्यांना म्हणलं आम्ही यात्रेला येतो म्हणून, आता काय यायला जमणार नाही. तर चला चाललोय आता, तुम्हाला बघायला भेटतील तिथले छान छान मस्तपैकी व्हिडिओ. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना.
अण्णा शिवानी कुठं आहे?
अण्णा चिवणी होय, चिवणी त्यांच्या घरी या, अण्णा दाजी पण त्यांच्या घरी या.
हा हा.
हम्म अनुष्का वहिनी पण त्यांच्या घरी या, ज्ञानू वहिनी पण त्यांच्या घरी या.
अनु कुठं आहे? भैया.
हा ज्ञानू वहिनी पण घरी या, रेश्मा आत्या पण हाय तिथं, अश्विनी आत्या हाय,
अनु घरी का?
हा सगळी त्यांच्या घरी.
आ, शिवानी आहे का?
हम्म हा
नाही.
हा चला असू द्या, बाय बाय सगळ्यांना. म्हणलं गाडीत बसल्या बसल्या आपलं काय काम नसतं, गाडीत बसणं म्हणजे ही गाडी चालवते तर मग आपण बसून साईडला काय करायचं, मग आपलं बघत बघत रानातलं छान असे मस्तपैकी फ्रेश वातावरण बघत बघत आपला छान असा निवांत एक व्हिडिओ काढावा म्हणलं. का कालवा करती बाळा?
शिवानी आली की तू?
हा आली ज्ञानवहिनी आली, चिवहिनी आली. हम्म
शिवानी आली?
हम्म चला तर झालं, व्हिडिओ काढायचा झाला म्हणजे एवढाच इथं स्टॉप करते. बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, छान छान मस्तपैकी कमेंट. Bye bye.